अडावद पोलिसांची सर्वात मोठी कारवाई. चोरीच्या 31 मोटारसायकल जप्त, 5 आरोपी अटकेत. डिसेंबर 15 रोजी रात्री 9 ते डिसेंबर 16 रोजी सकाळी 6 वाजेच्या दरम्यान अडावद गावात मन्यार मोहल्ला भागातील अरबाज अल्ताबखान पठाण, राहणार सोमेश्वर नगर, सोनगीर, जिल्हा धुळे, हे त्यांचे अडावद येथील नातेवाईक यांचे घरी आले होते. ते झोपलेले असताना त्यांची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 18 AP 2917 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली असल्याने डिसेंबर 29 रोजी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता.
दिनांक 29/12/2023 रोजी आडाव पोस्टेला अडावद गावात एक युनिकॉर्न मोटरसायकल चोरीस गेल्यावर एक तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही गोपनीय माहितीनुसार माहिती मिळाली की सदर मोटरसायकल ही मंगरुळ गावात असल्याच्या बाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही सापळा रचून सदर आरोपीला गाडीसह त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. तेव्हा त्याला चौकशी कमी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याची इतर साथीदार असल्याचे कबूल केले. त्याच्यात मुख्य जो आरोपी जो आहे दंगल भील, राहणार मंगरूळ, त्याच्यासोबतीला राहुल भील म्हणून आहे टाकळी. तर असं दोघं आरोपींनी विश्वासात विचारपूस केली असता त्यांनी माहिती दिली की सदर इसम व त्याची इतर साथीदार हे मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमावर्ती भागात जाऊन ज्या गाड्या चोऱ्या करून त्या चोरीच्या गाड्या आपल्या आळा पोस्ट परिसरात भागात आणून त्यांनी प्रत्येक ग्रामीण भागात ते खेड्यात विकत असतात. अशी माहिती दिल्यानंतर त्यांनी परत त्याची तर साथीदार हे नंदुरबार जिल्ह्यातील असल्याचे त्यांनी कबूल केले. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा पोस्ट हद्दीतील काही आरोपी जाऊन अटक केलेली आहेत. तसे एकूण त्यांच्याकडनं टोटल 31 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यात मुख्यत्वे करून बुलेट, एक बुलेट असेल, एक R15 गाडी असेल, एक अपाची गाडी असेल आणि बरेच शाईन गाड्या असतील, अशा विविध प्रकारच्या एकूण 31 गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. तसे अजून इतर साथीदार शोध घेणे चालू आहे आणि अजून इतर गाड्या देखील मिळतील अशी अपेक्षा आहे.
किती आरोपी आहेत सर याच्यामध्ये?
सध्या सदर गुन्ह्यामध्ये एकूण आता 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि 5 PCR कस्टडीमध्ये झालेले, त्यापैकी 2 आरोपींचा आता सध्या MCR झालेला आहे.